परम पावन मंगलमय श्री नवनाथ कथा जी आपण सार स्वरूपामध्ये पाहतोय. तर मग नवव्या अध्यायात काय कथा आली आहे ते आपण पाहणार आहोत. अयोध्येतून आता मच्छिंद्रनाथ निघाले बघा समोरच्या प्रवासाला आणि पुढे मथुरा, काशी, अवंती, काश्मीर, मिथिला, प्रयाग, गया आदी तीर्थक्षेत्रांच्या यात्रा करत करत पुन्हा एकदा आता बंगाल प्रांतामध्ये चंद्रगिरी गावात येऊन पोहोचले. त्या गावात आल्यानंतर नाथांना एक आठवण झाली की या गावामध्ये सरोपदयाळ ब्राह्मणाच्या सरस्वती नामक पत्नीला आपण काय तर पुत्रप्राप्तीसाठी एक विभूती दिलेली होती आणि त्या विभूतीनं तिला सुंदर असा मुलगा झाला असेल. तो मुलगा कसा असेल ते पाहण्याच्या उद्देशानं ते त्या ब्राह्मणाच्या घरी गेले. त्या घरासमोर गेल्यानंतर आवाज दिला. त्या ब्राह्मणीनं तो आवाज ऐकला आणि ती ब्राह्मणीन बाहेर आलीत बघा. आल्यानंतर पाहिलं की समोर दारामध्ये एक योगी उभे आहेत. मग योग्यांना भिक्षा देण्याकरता परत घरात गेली, काही भिक्षा घेतली आणि भिक्षा घेऊन बाहेर आली. भिक्षा टाकू लागली. हे ज्यावेळेस नाथांनी तिला पाहिलं, नाथांना वाटलं हिला हिने मला ओळखलं नसेल. त्यांच्या मनात संभ्रम निर्माण होऊ लागला, काही स्त्री दुसरी असेल. मग त्यांनी तिला तिचं नाव विचारलं, माई तुझं नाव काय, तुझ्या पतीचं नाव काय, तुझी जात कोणती, आदी आदी प्रश्न तिला केले आणि खात्री करून घेतली की आपण हिलाच विभूती दिलेली होती. आणि मग ते सरस्वतीला बोलू लागले, माई तुझा मुलगा कुठे आहे, त्याला बोलव बरं. महाराज तिनं ते बोलणं ऐकलं आणि ऐकल्यानंतर ती बोलू लागली, महाराज अहो एवढी थट्टा कशासाठी करता हो, मी अजूनही निपुत्री काय. नाथ बोलू लागले, अगं उगाच खोटं मला बोलू नकोस. बारा वर्षापूर्वी मी तुला एक विभूती दिली होती बघ, वरद भस्म दिलं होतं, विसरलीच वाटतं. ते ऐकलं महाराज आणि ऐकल्याबरोबर आता क्षणार्धामध्ये ती ब तो प्रसंग तिला आठवला आणि प्रसंग आठवल्यानंतर आपण दिलेली जी काही नाथाने दिलेली जी काही विभूती होती तिनं स्वतः ती कुठं टाकली होती? उकरड्यावरती. उकरड्यावर टाकलेली आहे याचा अर्थ आपण भलतीच मोठी चूक करून बसलोय असा विचार तिनं केला आता. आणि विचारामध्ये ती आता भयग्रस्त झालेली आहे, थरथर थरथर कापू लागलेली आहे, तिची अवस्था भांबावलेली आहे. ही भांबावलेली अवस्था नाथांनी पाहिली आणि नाथांनी तिला पुन्हा दरडावून विचारलं, मुलाला पाहिल्याशिवाय मी इथून जाणार नाही असं निक्षून सांगितलं. तेव्हा महाराज आता तिचा नाईलाज झालेला आहे आणि नाईलाजाने जी काही घटना घडलेली आहे ती घटना तिनं सगळी सांगून टाकली. आणि घटना सांगत असताना रडू लागलेली आहे, नाथांना क्षमा याचना करू लागलेली आहे, क्षमा मागू लागलेली आहे. नाथाने तिचं ते बोलणं, तिचं वागणं पाहिलं आणि विचार करू लागले, आता जे व्हायचं ते झालेलं आहे, विनाकारण हिच्यावर रागवून काही उपयोग नाही. आता फक्त हिला आपण एवढं विचारू, ही जी विभूती आहे ही विभूती टाकली कुठेही नाही असं विचारू लागले. असं ज्यावेळेस त्यांनी विचारलं, विचारल्यानंतर आता ती सांगायला लागली बघा. तेवढ्यामध्ये तिच्या जीवात जीव आला आणि ती सांगते, महाराज एका उकिरड्यावर मी ती विभूती टाकलेली आहे, त्या ठिकाणी घेऊन गेले. आता बारा वर्ष पूर्ण झालेले आहेत. ह्या बारा वर्षामध्ये त्या ठिकाणी कचऱ्यांचा महाराज मोठा ढीग निर्माण झाला होता. सरस्वतीनं त्याच्याकडे बोट दाखवलं आणि सांगितलं, महाराज विभूती याच ठिकाणी मी टाकली होती. असं सांगताच नाथ त्या उकिरड्यातील बालकाला उद्देशून बोलतात, बाळ हा मच्छिंद्रनाथ तुला बोलावतोय आणि तू या गोराच्या ढिगाखाली बारा वर्ष राहिलास, म्हणून मी तुला गोरक्ष या नावानं हा हाक मारतोय, तू बाहेर ये पाहू. महाराज तेवढ्यामध्ये त्या ढिगाऱ्यातनं खोलवरून एक आवाज आला, गुरुदेव मी इथे अडकून पडलोय, मला हालचाल करता येत नाहीये, तेव्हा तुम्हीच काय करा, मला या ठिकाणाहून बाहेर काढा. ते ऐकलं आणि मग मच्छिंद्रनाथांनी कुदळ फावडा आणून तो ढीग उपसला आणि गोरक्षनाथाला अगदी अलगद महाराज बाहेर काढलेला आहे. बाहेर काढल्यानंतर गोरक्षनाथाकडे पाहिलं, पाहिल्यानंतर एवढं तेजस्वी बालक, एवढे तेजस्वी ते दिसू लागलेले आहे, सुंदर त्या ठिकाणी दिसत आहेत.
हे सगळं त्या सरस्वतीनेही पाहिलं. सरस्वतीनं पाहिल्यानंतर सरस्वतीला एवढं दुःख झालं महाराज, तिला आता दुःख आवरता येईना, रडू लागलेली आहे. नाथ अगोदरच तिच्यावर संतापले होते बघा. तेव्हा संतापलेल्या नाथाने तिला तिथून हकलून दिलं, सांगितलं जा, हा मुलगा तुझा नव्हताच, तुझ्या भाग्यातच नव्हता तर तुला कसा प्राप्त होईल, इथून निघून जा. ती निघून गेली महाराज. निघून जाताच नाथांनी गोरक्षाला नाथ दीक्षा त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यांचं जे अज्ञान होतं, गोरक्षनाथाचं अज्ञान घालवलेलं आहे. त्यांच्या मस्तकी वरदहस्त ठेवला आणि आता पुढच्या प्रवासाला निघालेत बघा. दोघं जण गुरु आणि शिष्य उभयता जगन्नाथाच्या दिशेने निघालेत. वाटेत चालत असताना एक गाव लागलं, कनकगिरी. त्या गावामध्ये येताच भुकेनं व्याकुळ झालेले मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथाला बोलू लागले, गोरक्षा भिक्षा घेऊन ये बाळ. भिक्षा आणण्याकरता गोरक्षनाथाला पाठवलेला आहे. गुरु आज्ञेनं ते गेलेले आहेत आणि गोरक्षनाथ एका ब्राह्मणाच्या घरी गेलेत बघा भिक्षा मागण्याकरता. त्या दिवशी झालं असं होतं, त्या ब्राह्मणाच्या घरी पितृश्राद्धानिमित्त उत्तम पक्वान्न तयार करण्यात आली होती. गोरक्षनाथाने त्या घरी भिक्षेकरिता हाक देताच घरधनीन बाहेर आली. बाहेर आल्यानंतर एक सोजवळ, विनम्र, तपस्वी आणि एक वयानं लहानसं बालक उभं आहे हे तिनं पाहिलं आणि पाहिल्याबरोबर घरामध्ये गेले. षड्रसयुक्त अन्नाची भरपूर भिक्षा त्या ठिकाणी घेऊन आली. दोघांना पुरेशी अशी भिक्षा त्या ठिकाणी आणून दिलेली आहे. ती भिक्षा आता घेतली गोरक्षनाथाने आणि विचार केला की आता दोघांना आपल्याला पुरेल असा विचार करून गोरक्षनाथ निघाले मच्छिंद्रनाथाकडे. त्यावेळेस ती आणलेली जी पक्वान्न आहे ती पक्वान्न महाराज मच्छिंद्रनाथाने एवढ्या आवडीनं खाल्लेली आहे. आवडीनं खात असताना त्याच्यामध्ये एक पदार्थ मच्छिंद्रनाथांना आवडला, तो म्हणजे वडा. इतका रुचकर लागला, मच्छिंद्रनाथ बोलू लागले, आणखी खायला मिळालं असतं तर फार बरं झालं असतं. अशी वासना त्यांच्या मनात उत्पन्न झाली. त्यांनी सहेतुकपणे गोरक्षाकडे पाहिलं आणि तेव्हा गुरुचं मनोगत जाणलं गोरक्षनाथांनी आणि ते निघाले ब्राह्मणीकडे पुन्हा गेलेत बघा. म्हणतात, माई, तुम्ही जी काही भिक्षा अन्न आम्हाला दिलंय त्या भिक्षा अन्नामध्ये वडे फार चविष्ट होते बघा, ते आमच्या गुरुजींना फार आवडलेत, त्यांना अधिक खावंसं वाटलेत, तरी कृपा करून मला आणखी वडे द्या. तेव्हा ती ब्राह्मणी गोरक्षनाथांना बोलते, अरे गुरुचं नाव कशाला पुढं करतोस बाबा, वडे तुलाच पाहिजेत म्हणून सांग की. अरे तुझ्यासारख्या वैराग्याला अन्नाची इतकी चटक बरी नाही. आधी भिक्षा घातली ती आतिथ्य म्हणून, आणि आता आणखी हवी असल्यास आता ती आतिथ्य म्हणून भेटणार नाही, तर किंमत मोजावी लागेल. असं सुग्रास अन्न फुकट मिळत नाही बाबा, अशी त्या ठिकाणी ती बोलली. आणि बोलल्यानंतर मग गोरक्षनाथ बोलतात, माई, माझ्या गुरुची इच्छा पूर्ण करण्याकरता तुझे काही मागशील मी ते देण्यास तत्पर आहे, तयार आहे. तेव्हा गोरक्षाची परीक्षा पाहण्याकरता ती ब्राह्मणी बोलू लागलेली आहेत, तू स्वतःला एवढा मोठा गुरुभक्त म्हणून घेतोस ना, त्यांची इच्छा पुरवण्यासाठी मग मला काय कर, तुझा एक डोळा काढून दे. ते ऐकून गुरुसाठी जीवही देण्यास तयार असलेले गोरक्षनाथ महाराज तात्काळ आपली दोन्ही बोटे खुपसली आणि डोळा बाहेर काढला आणि त्या बाईच्या समोर हातामध्ये धरलाय. त्यावेळी त्यांचं ते अघोर कृत्य पाहिलं आणि ती ब्राह्मणी महाराज घाबरलेली आहे. तिनं त्यांच्या निष्ठेची परीक्षा घेतल्यानंतर क्षमा मागू लागली, महाराज चुकलं महाराज, चुकलं महाराज. घरामध्ये गेली, काही वडे घेतले आणि वडे आणून दिले बघा. ते वडे घेऊन गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाकडे गेलेले आहेत. त्यांचा डोळा झाकलेला आहे. मच्छिंद्रनाथांनी पाहिलं, अरे बाळा काय झालं विचारलं. अगोदर तर गोरक्षनाथांनी सांगितलंच नाही, परंतु जास्त विनवणी केल्यानंतर गोरक्षनाथांनी जे काही घडलेलं आहे ते सगळं काही सांगितलं महाराज. ते ऐकलं आणि मच्छिंद्रनाथाचं हृदय महाराज भरून आलेलं आहे. त्यांनी संजीवनी मंत्र जपला आणि त्यांचा जो डोळा होता तो डोळा पुन्हा त्या खोबणीत बसवला आणि संजीवनी मंत्र जपून त्यांना पुन्हा त्या ठिकाणी पहिल्यासारखी दृष्टी आली बघा. त्यावेळी त्यांच्या सेवेनं संतुष्ट झालेले नाथ गोरक्षनाथाला त्याच गावी मग आता महिनाभर त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि दत्तप्रभूंनी दिलेली सर्व विद्या, जी काही मच्छिंद्रनाथाकडे विद्या होती ती सगळी विद्या गोरक्षनाथांना शिकवलेली आहेत बघा. अशा प्रकारची कथा या नवव्या अध्यायात आलेली आहे, ती आपण सार रूपानं पाहिली. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ.